आज आपण सोडा न घालता बटाटे भजे करणार आहोत. त्यासाठी एक मोठा आकाराचा बटाटा साल काढून धुवून खिसून घ्या. अशा प्रकारे खिसून घ्या. भजे करण्यासाठी बेसन पीठ, चवीप्रमाणे मीठ, तिखट, हळद टाकून पाणी टाकून मिक्स करून घ्या. अशा प्रकारे भज्यांचं पीठ मळून घ्या. त्यानंतर कोथिंबीर टाकून पीठ मिक्स करून घ्या. त्यानंतर बटाट्याचे काप घेऊन तिच्यात मिक्स करून गरम तेलामध्ये सोडून द्या आणि तळून घ्या. गोल्डन कलर आल्यानंतर काढून घ्या. आता दुसरीही बॅच तळून घ्या. चांगला गोल्डन कलर चांगले तळून झाले की काढून घ्या. बटाटा भजी तयार आहे.